तर मंडळी, Shubhjyot Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिहारी पद्धतीचं चंपारण मटन. पाण्याचा एकही थेंब न वापरता हे मटन कसं तयार करायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. चला, यासाठी मी इथे अर्धा किलो मटन घेतले, त्या मटणाची चरबी देखील घेतली, कांदा घेतला आहे, काही खडे मसाले घेतलेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, चक्रीफूल, तमालपत्र हे सर्व. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर इथे विकतची आलं लसूण पेस्ट घेतली, याच्यामध्ये थोडंसं विनेगर ॲड असतं म्हणून मी ती इथे वापरते. त्यानंतर आपले घरगुती आलं लसूण पेस्ट घेतली आहे. नंतर दही, अख्खा लसूण, ह्या रेसिपीमधला सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आहे तो अख्खा लसूण. त्यानंतर मीठ, इथे मसाले घेतलेत, घरगुती काळं तिखट, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला, त्याचबरोबर मीठ घेतलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला मटनला मॅरिनेट करायचं आहे. ही मटनची रेसिपी अगदी झटपट होते पण खायला अतिशय टेस्टी आहे. सगळ्यात आधी मटन आपण मॅरिनेट करून घेऊयात. त्याचबरोबर आपण मटन आणि त्याच्याबरोबर जी चरबी आणली ते देखील टाकली आहे. या रेसिपीसाठी थोडीशी चरबी एक्स्ट्रा लागते, नेहमीची चरबी आपण मटणामध्ये येते त्यापेक्षा थोडीशी जास्त आणायची. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकले आणि कांदा, अर्धा किलो मटन असेल तर अर्धा किलो कांदा घ्यायचा आहे आणि घरगुती आलं लसूण पेस्टचे 4 चमचे घ्यायचे आहेत. विकतचे आलं लसूण पेस्ट आहे ती 2 चमचे घ्यायची. विकतचे आलं लसूण पेस्टमध्ये विनेगर असतं जेणेकरून आपल्याला हे मटन मॅरिनेट व्हायला आणि शिजायला मदत होते, त्यामुळे विकतचे देखील आलं लसूण पेस्ट नक्की घाला. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम दही घेतलं आहे आणि हे सर्व खडे मसाले घातलेत. दालचिनी, वेलचीचे जे आपले सर्व खडे मसाले असतील ते ॲड करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 3 अख्खे लसूणचे कुड्या घेतलेत आणि हा सगळा आपला सुका मसाला ह्याच्यामध्ये मी घालून घेतला आहे. सगळे तिखट मसाले हे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. जर लागलं तर आपण मीठ एक्स्ट्रा घालणार आहोत आणि कोथिंबीर आपल्याला शेवटी घालायची आहे, त्यामुळे ह्या दोन गोष्टी बाजूला ठेवून देऊयात आणि हाताने अतिशय छान असं आपण हे मॅरिनेट करून घेऊयात. मटणाला अगदी चोळून चोळून मॅरिनेशन आपल्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून थोडंसं ते मटण त्या सर्व मसाल्यांमध्ये मुरून जाईल. 10 मिनटं झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस बघूयात. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ह्या मटणाला गरम तेलाचा तडका द्यायचा आहे. साधारण इथे मी एक अर्ध फुलपात्र, अर्ध ते पाऊण फुलपात्र तेल घेतलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. चला, आता हे कडकडीत असं तेल मी गरम करून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला वरून मटणावरती अशा पद्धतीने घालायचं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी चरचरीत असं वासतं येते आणि त्याचा धूरही निघतोय. साऊंड ऑफ असल्यामुळे तो मला तो चर्र असा आवाज आला नाही आहे. आता हे छान मटण आपण विदाऊट पाण्याचं बनवतोय, कुठेही आपण पाण्याचा थेंबही याच्यामध्ये वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे हे मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व मसाले जे टाकलेत ते अर्धा किलोच्या मटणाच्या प्रमाणामध्ये टाकलेत, त्यामुळे कांद्याची क्वांटिटी देखील अर्धा किलोचं हवी आहे, जेणेकरून कांद्याला जे ज्युसीपणा असतो त्याच्यामुळे आपलं मटण शिजायला मदत होते. मीठ जे टाकले, मीठ थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं जेणेकरून त्याला पाणी सुटेल मटणाला.
आणि हे टाकलेलं सगळ्यात शेवटचं गरम तेल. या सगळ्यांमुळे आपलं मटण शिजायला मदत होते. आता इथे मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये देखील तेल घालून घेतले. एक मोठी पळी मी तेल घातले. आता याच्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं मटण घालून घ्यायचे. खायला अतिशय टेस्टी असं हे मटण लागतं. हे एकदा नक्की ट्राय करा. बिहारमध्ये हे मटण कुकरमध्ये न बनवता मातीच्या भांड्यामध्ये बनवलं जातं. मातीच्या भांड्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं मटण टाकलं जातं आणि ते भांडं विस्तवावरती 1.5 ते 2 तास ठेवलं जातं आणि 1.5 ते 2 तासामध्ये ते मटण अगदी गाळ असं शिजून तयार होतं. पण आता आपण हे विस्तवावरती ठेवू शकत नाही, म्हणून मी मातीचं भांडं न वापरता कुकर वापरला आहे. जर तुम्ही गावाकडे करत असाल तर नक्की मातीच्या भांड्यामध्ये करून बघा. आता ह्याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर टाकली आणि हे छान कुकरचं झाकण लावायचं आणि अगदी बारीक गॅसवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. साधारण 20 ते 25 मिनटं आपण ह्याला बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही आहे. जेवढं तुम्ही कमी गॅसवरती. चला आता इथं मी कुकर ठेवला आहे आणि एक 20 मिनिटं मी हे छान शिजवून घेणार आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे. तोपर्यंत मी इथे मटणाबरोबर खाण्यासाठी ट्रायंगल चपाती करून घेते किंवा ट्रायंगल रोटी म्हणू शकता तुम्ही. हे मटण भाकरी किंवा चपाती कशाही सोबत खाऊ शकता. माझी कणिक मळलेली होती, मग म्हटलं साधा पराठा करण्यापेक्षा ट्रायंगल पराठा करूयात. चला त्यासाठी घडीचं आपली जी पोळी करतो त्याप्रमाणे घडी तयार करायची आणि जास्तीत जास्त ही पोळी त्रिकोणी लाटायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला लाटायला थोडासा त्रास होतो, पण एकदा सवय झाली की होऊन जातं. अशा पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये लाटून घ्या. घरातील लहान मुलांना नेहमीच गोल चपाती खाण्यापेक्षा थोडे वेगळ्या आकाराचे पराठे दिले तर ते आवडीने खातात. चला माझी इथे रोटी लाटून झाली आहे मस्तपैकी. आता ह्याला खमंग अशी भाजून घेते. तोपर्यंत एका बाजूला इकडे कुकरच्या शिट्ट्या देखील होत आहेत. 4 ते 5 शिट्ट्या बारीक गॅसवरती आपण कुकरच्या काढून घेणार आहोत. जर तुमचं कुकर चांगला असेल तर 3 ते 4 काढल्या तरी देखील चालेल, पण शक्यतो 4 ते 5 नक्कीच काढा, जेणेकरून मटण व्यवस्थित शिजेल. चला इथे पराठा देखील आपलं खूप छान असं खमंग भाजला गेला आहे. याला काढून घेऊयात. आणि आता आपलं कुकर झालं असेल तर पुढची प्रोसेस बघूयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं ट्रायंगल पराठे तयार झालेत. कुकर आपला इथे थंड झाला आहे. आता आपण मटण बघूयात आपलं कसं शिजलं आहे ते. मस्त अतिशय रसरशीत असं हे मटण दिसतंय. परफेक्ट असं हे तयार झालं आहे. अख्खा लसूण हा ह्याच्यातला हिरो इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामुळे अख्ख्या लसणाने खूप छान अशी चव येते. आणि तुम्ही बघितलं असेल तर लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच आहे. विकतचं आलं लसूण पेस्ट आणि घरगुती आलं लसूण पेस्ट हे दोन्ही वापरले, प्लस आपण 3 लसणाच्या कुड्या वापरल्यात. मटण अगदी सॉफ्ट असं शिजलं आहे, खूप छान असं तयार झालं आहे. आता आपण हे सर्व करून घेऊयात.
बिहारी पद्धती मी त्याच त्याच पद्धतीची मटनची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही बिहारी पद्धतीची चंपारण मटन थाळी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. भाकरी, चपाती किंवा भात कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी घट्ट आणि रसरशीत अशी त्याची ग्रेव्ही देखील तयार झाली आहे. चला आता ही मस्तपैकी मी सर्व करून घेते. पीस देखील आपले सगळे अतिशय सॉफ्ट असे शिजलेत. त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू. आजची ही बिहारी स्टाईल चंपारण मटन थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब.